तयार झाली. कारण गावातले लोक माझ्यावर काठीने मारहाण करणार होते. माझ्यावर दादागिरी करत मला धमकावत बळजबरीनेच मला पार्थच्या समोर उभं केलं आणि लग्न लावायला भाग पाडलं. तेव्हा नंदिनी किडनॅप झाली होती आणि म्हणूनच इज्जतीची पर्वा न करता माझ्या बाबांनी माझ्या मनाचा विचार न करता इज्जती इज्जत राखण्यासाठी मला उभं केलं आणि अचानक होत्याचं नव्हतं झालं, कारण माझ्या मनात जीवा होता. मी जीवासोबत स्वप्न रंगवायला लागली होती आणि आयुष्याची घडी अशी होती की माझ्या नशिबात जीवा नाही तर पार्थ होता, त्याचाच भाऊ. आणि त्यामुळेच तिला खूप धक्का बसलेला असतो. ती म्हणत असते की ही गोष्ट अजूनही माझ्या काळजावर जखम करून गेली आहे आणि ही जखम अजूनसुद्धा ओली असतानाच नंदिनीला हे समजलं की वसुआत्यानेच हे सगळं केले का, पण कशासाठी? तेव्हा आता हे सगळं जीवाला काव्या विचारत असते. अचानकच आता काव्याला ते लग्नातील क्षण आठवतात आणि ती चक्कर येऊन खाली पडते. त्याच वेळेला पार्थला खूप मोठा धक्का बसतो. मानिनी पटकन तिला उचलतात. पार्थ तिला पाणी पाजतो आणि विचारतो की आता तू ठीक तर आहेस ना? अगं काव्या, काय झालं तुला? उठ प्लीज. त्याच वेळेला आता जीवाचा फोन वाजतो आणि जीवा असं म्हणतो की नंदिनीचा कॉल आहे. असं म्हटल्याबरोबर काव्या पटकन आता उठते आणि म्हणते की माझ्या ताईचा फोन आहे का? प्लीज माझ्याकडे द्या, मला बोलायचे तिच्याबरोबर. मग आता ती आता बोलायला लागते की ताई, अगं तू कुठे आहेस? मला आता सगळं काही समजलंय. तेव्हा आता काव्याचा आवाज ऐकून नंदिनी विचारते, का गं, काही झालंय का? तेव्हा आता काव्या सांगते की नाही नंदिनी, मला वसू आत्यांबद्दल आणि तुझ्याबद्दल समजलंय. तू पुरावा आणायला गेली आहेस ना? तुला पुरावा मिळणार आहे का ताई? तू काय शोधून आणणार आहेस? असं बोलल्यावरती आता लगेच नंदिनी म्हणते की मला पुरावा मिळाला आहे आणि मी आता घरी येणार आहे. पण मी इकडे जीवा लगेच फोन घेतो आणि म्हणतो की नंदिनी ऐक ना, तू कुठे आहेस मला सांग ना, मी तुला घ्यायला येतो आत्ताच्या आत्ता. नंदिनी लगेच म्हणते की त्याची काही गरज नाही आहे, मी माझा पुरावा घेऊन घरीच येते. असं म्हटल्यावर सगळे खूप एक्सायटेड असतात की नंदिनीला नक्की आता कोणता पुरावा मिळालेला आहे. तर आता प्रेक्षकांनो, जीवा हा वाट पाहत असतो की नंदिनी कधी घरी येईल. तितक्यातच आता हॉलमधून रम्याचा आवाज देण्याचा त्यांना आवाज ऐकू येतो तिचा, की नक्की कोणाला आवाज देते. म्हणून सगळेजण हॉलमध्ये जातात. त्याच वेळेला ह्या मूर्ख वसूने आणि रम्याने असं केलेलं असतं की नंदिनीची बॅगच भरून त्यांनी फेकायला काढलेली असते. आणि ते आता काव्या, पार्थ, मानिनी आणि जीवाला सांगू लागतात की हे बघा, नंदिनीने चोवीस तास घेतले होते ना आमच्याकडून पुरावा आणायला, मग काय झालं? माझ्या आईवर वाटेल तेवढे आरोप केले आणि आता पुरावा शोधायला गेले आहे. मिळाला का तिला पुरावा? कुठे आहे पुरावा? नाही म्हणजे आधी वाटलं होतं की बारा तास आहेत, पण आता तर फक्त चोवीस तास व्हायला पाच मिनटं उरले आहेत, मग अजून कशी आली नाही ही नंदिनी? म्हणूनच ही बॅग भरून ठेवली आहे. ही वेळ संपली की तिची बॅग घरातून बाहेर जाणार, कारण माप ओलांडून आलेल्या नंदिनीला आम्ही परत पाठवणी तिची करणार आहोत. कारण माझ्या आईला दोषी ठरवून एकही पुरावा न आणणारी नंदिनी हिने खूप मोठं पाप केले आणि आता त्याचा घडा भरलेला आहे, असं रम्या आता वाटेल ते बोलत असते आणि काव्या मात्र रडत असते.
तर आता जीवाला फार टेन्शन आलेलं असतं, कारण नंदिनी क्षणात त्याला नकार देऊन टाळलेलं असतं की जीवा मला घ्यायला यायलाच नाही पाहिजे, माझा पुरावा मी स्वतः सिद्ध करणार असं तिला वाटत असतं. आणि मग आता ही रम्या पुन्हा पुन्हा विचारू लागते की काय गं काव्या, कुठे तुझी ताई? ती तर पुरावा आणायला गेली होती ना, मग अजून मिळाला नाही का तिला पुरावा, असं बोलू लागते. आणि मग आता लगेचच कुठे पुरावा असं म्हटलं क्षणी नंदिनी आणि दीपक दारात येऊन उभे राहतात. तर नंदिनी म्हणते की पुरावा मिळाला, हा घ्या पुरावा, असं म्हणून आता ती पटकनच दारामधून आतमध्ये यायला लागते. आणि मग आता दीपकसोबत नंदिनीला पाहून रम्या आणि वसू दोघींनाही मोठा धक्क्या धक्काच बसतो, कारण नंदिनीने पुरावा आणलेला आहे असं त्यांना वाटतं आणि त्या दोघीही घाबरतात. त्याच वेळेला आता नंदिनी वसुआत्यांसमोर उभी राहते आणि म्हणते की तुम्हाला पुरावा हवा होता ना, तुम्हाला आता मी पुरावाच दाखवते, असं म्हणून ती दीपकला विचारते की दीपक, मला आता खरं खरं सांग, तुला माझ्या लग्नामध्ये कोणी पाठवलं होतं मला किडनॅप करण्यासाठी? तेव्हा आता दीपक सांगू लागतो की हे बघा मॅडम. मग आता ही वसुआत्या नाटक करते, म्हणते की कोण आहे हा मुलगा, मी नाही ओळखत याला, खरंच मी ओळखत नाही, कोण आहे हा? नंदिनी अगं तू कोणाला घेऊन आली आहेस, त्याचा काय संबंध आहे आपल्याशी, असं आता बोलू लागते. तर प्रेक्षकांनो आता काय होतं, वसुआत्या असंच काही बोलत असते ना, त्यामुळे नंदिनीला तर खूपच टेन्शन येतं, कारण दीपक बरोबर प्लॅन करणारी बाई आज चक्क दीपकला पाहून असं म्हणते की ह्या मुलाला मी ओळखतच नाही. त्यामुळे नंदिनीला फारच टेन्शन आलेलं असतं. तरीसुद्धा नंदिनीला एक विश्वास असतो, कारण जेलमध्ये जाऊन तिने स्वतः दीपकला सगळं काही हकीकत सांगितलेली असते आणि त्यानंतर दीपक असं दाखवत असतो की त्याला वसुआत्यांचा खूप राग आलाय आणि तो आता नंदिनीची बाजू घेईल. त्यामुळे नंदिनीने त्याला स्टेटमेंट द्यायलाच घरी आण घरी आणलेलं असतं. पण मग आता तो सांगू तर लागतो की हो हे बघा, नंदिनी तिथे पोलीस स्टेशनला आली होती, तिनेच मला सांगितलं की तिच्या घरात असा प्रॉब्लेम झाला आहे आणि म्हणूनच मला जे जे माहीत आहे मी ते सांगण्याचा प्रयत्न करतोय की या वसुआत्यांनीच मला सुपारी दिली होती की नंदिनीला तिच्या लग्नामधून किडनॅप करायचं, कारण त्यांना माहिती होतं की माझं नंदिनीवर प्रेम होतं आणि त्यांनासुद्धा जीवाबरोबर नंदिनीचं लग्न व्हावं असं वाटत नव्हतं. असं जेव्हा दीपक सांगतो तेव्हा सगळ्यात घरातील सगळ्यांनाच मोठा धक्काच बसतो. त्याच वेळेला वसुआत्या म्हणतात की ए कोण आहेस कोण रे तू, आणि काय रे तुला ह्या मुलीने असं बोलायला इथे पाडले पाठवलंय का, आणि काय रे किती पैसे मोजले तिने तुझ्यावरती, नाही तुला हे डील करायला लावले ना तिने, बरोबर ना, तुला हे स्टेटमेंट दिल्यावरती किती पैसे देणार आहे रे ही, मला माहीत आहे ना सगळी नंदिनीची चाल आहे, तिने याला पैसे खाऊ घातले आणि म्हणूनच हा तिच्या बाजूने बोलतोय, ह्या मुलाला साधा ओळखतही नाही मी, आणि म्हणे काय तर वसुआत्यांनीच मला किडनॅप करायला सांगितलं, काय रे तुझ्या तोंडाला आवर घालणार आहेस की नाही, जास्त बोलतोयस का, तू आहेस कोण? तेव्हा ते दीपक म्हणतो काय वसुआत्या खोटं बोलताय, तुम्ही मला ओळखलं नाही असं म्हणताय का, नाही म्हणजे वय झालं वाटतं तुमचं. त्याच वेळेला तर रम्या ही लगेचच म्हणत असते दीपकला की दीपक आई, अरे कोण आहेस कोण तू, काय बोलतोय माझ्या आईबद्दल, तोंड सांभाळून बोल, वयाचं भान तरी आहे का तुला? असं म्हणून आता दीपकच्या खिशामधून एक चिठ्ठी खाली पडते आणि दीपक ती उचलणार तर रम्या लगेचच ती चिठ्ठी उचलते. आता रम्या ती चिठ्ठी वाचते आणि म्हणते की बापरे, हे काय नंदिनी, तू ह्या मुलाला जामीन दिलास? अगं तुला काही वाटतं का? तुझ्या नवऱ्याने आणि तुझ्याच दिराने याला पोलीस स्टेशनमध्ये टाकलं होतं का? तर त्याने तुला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, बरोबर ना? आणि अशा मुलाला, अशा आरोपी असलेल्या मुलाला तू जामिनावर सुटका केलीस, तुला काही वाटत नाही आहे का? नाही म्हणजे हे आपल्याच घरात झालेलं असतानाच तुला काहीच कसं वाटत नाही आहे? तू काय याला सपोर्ट करतेस? काय फायदा काय आहे नंदिनी तुझा? त्याच वेळेला आता विक्रम लगेच नंदिनीला म्हणतात की नंदिनी, हे खरं आहे का? तू ह्या मुलाला जामिनावर सुटका केली आहेस का? त्यावेळेला नंदिनी म्हणते की हो बाबा, पण ऐका तरी, मी याला पुरावा द्यायला इथे आणलेला आहे, हा स्टेटमेंट देणार होता ना. त्याच वेळेला वसुआत्या म्हणते की बरोबर, बघितलं ना रे दादा, हिचा असा प्लॅन होता म्हणूनच तिने ह्या मुलाला इथे बोलवलं का? कारण तो माझ्या बाजूने माझ्या विरोधात स्टेटमेंट देणार होता ना, मला तोंडावर पाडायचं आहे, बाकी काय, सगळा प्लॅन हा नंदिनीचा आहे. गेली आणि त्याला शिकवून आलेली आहे, शिकवलेला पाखरू. असं आता ह्या वसुआत्या नंदिनीलाच दोष देत असतात आणि नंदिनी रडायलाच लागते, कारण विक्रमला सुद्धा आता असं वाटतं की म्हणजे वसू आता खरं बोलते आणि नंदिनी काहीतरी लपवते. त्यामुळे तर नंदिनीला म्हणतात की नंदिनी, अगं कोणत्या थराला गेलीस, तुला वाटतं का काही? माझ्या बहिणीच्या जीवाशी खेळतीयस का तू? अगं काय मिळणार आहे तुला असं खोटं नाटक करून? का तू तिच्या मागे लागली आहेस? असं आता उलट नंदिनीलाच ते दोष देऊ लागतात. त्यावेळेला नंदिनी खूपच रडते, कारण आता तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण जेलमध्ये असताना याने जामिनावर मला सुटका तर करायला लावली, पण इकडे तर याने पलटी खाल्ली आणि मला वेळेवर तो तोंडावर पाडलं हे नंदिनीला समजलेलं असतं. तरीसुद्धा नंदिनी म्हणते की दीपक तुझं काय चाललंय? अरे तू हे का बोलतोयस, का खोटं बोलतोयस, सांग ना खरं खरं काय आहे ते, प्लीज असं करू नकोस दीपक. अरे खूप विश्वासावर मी तुझं जामिनावर सुटका केली, तू तर म्हणाला होता ना की मी सुधारलोय, मला चांगली लाईफ जगायची आहे, मग काय झालं आता? आता का तू उलटा झालास? त्याच वेळेला दीपक काहीच म्हणत नसतो, तो रम्याकडे पाहत असतो, कारण ही रम्या आणि वसूचीच चाल असते आणि दीपक त्यांना सामील झालेला असतो, कारण त्याला अजून असं वाटतं की माझं नंदिनीवर प्रेम होतं आणि तिने पार म्हणजे जीवाबरोबर लग्न केले, आता ही काय माझी होणार नाही आहे, त्यामुळे मी हिची का बाजू घेऊ? त्यामुळे तो पुन्हा वसू त्यांचीच बाजू घेतो. तेव्हा आता विक्रम नंदिनीला खूप ओरडतात, खूप तिच्यावर चिडलेले असतात. तेव्हा आता प्रेक्षकांनो, हे सगळं होण्यामागे आधीच वसू आता ही विक्रमला रूममध्ये जाऊन भेटलेली असते आणि विक्रमचा विश्वास तिने मिळवलेला असतो, कारण विक्रमला रूममध्ये जाऊन तीच म्हणालेली असते की दा दा भाऊ, अरे तू माझा एकुलता एक भाऊ आहेस ना लाडका, आत्तापर्यंत सगळे लाड तू पुरवत आलायस, पण आज ती नंदिनी काहीतरी पुरावा आणेल, खोटं नाटं जोडेल, तर तू विश्वास ठेवशील का रे तिच्यावरती? तू माझी बाजू नाही घेणार का? त्याच वेळेला विक्रम तिला म्हणतात की वसू, अगं असं कसं तुझी बाजू सोडेल मी, आत्तापर्यंत तुझा अनुभव वेगळा आहे, मी तुला चांगल्या प्रकारे ओळखतो. ती नंदिनी काय पाच दिवसांपूर्वी आलेली मुलगी, तिला तिच्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? माझा तर फक्त तुझ्यावरच विश्वास आहे, त्यामुळे तू बिलकुल काळजी करू नकोस.
आणि असं सगळं बोलून वसुआत्याने विक्रमचा विश्वास जिंकलेला असतो. त्यांना माहिती असतं की आज कोणताही पुरावा आणला तरी माझा भाऊ काही माझी साथ सोडणार नाही. पण इकडे आता जीव आणि माने मानेला खूप मोठा शॉक बसलेला असतो, कारण ह्या दोघांनी प्रमाण सोडून नंदिनीवर खूपच विश्वास ठेवलेला असतो. पण आज हा दीपक वेळेवर पलटी मारत नंदिनीलाच त्याने तोंडावर पाडलेलं असतं. त्यामुळे आता मानिनीसुद्धा विचार करतात की नक्की खरं कोण आणि खोटं कोण. पण ती नंदिनीची कळकळ पाहून, तिचं ते बोलणं ऐकून कोणाचाच विश्वास बसत नाही की नंदिनी असा खोटापणा करून एखाद्याला फसवेल किंवा एखाद्याबद्दल अशी बदनामी करेल, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळेच प्रेक्षकांनो आता पुढे कोणता पुरावा देईल नंदिनी, कारण इथे दीपक तर खोटं बोललाय आणि आता नंदिनीकडे दुसरा कोणताच पुरावा नाही आहे. त्यामुळे वसू आणि रम्याची बाजू घेणारे विक्रम आता नंदिनीवर खूपच भडकलेले आहेत प्रेक्षकांनो. तर आता नंदिनीला खूप टेन्शन आलं आहे, कारण इतकं चोवीस तास देऊनही पुरावा आणूनसुद्धा दीपकने अचानक पलटी खाल्ली. काय कारण असेल ह्या दीपकला खोटं बोलण्यामागे? आणि तिने तो जामीन मिळवून दिला होता हे पत्रसुद्धा आता विक्रम वाचतात आणि त्यांना खात्री पटते की नंदिनीने त्याला जामिनावर सुटका केली आहे. एक दिवस तर असा होता की ही त्या दीपक विरोधात काहीही बोलत होती आणि आज अचानक इतकी का पगडली की त्याला डायरेक्ट त्याच्या केलेल्या गुन्ह्यामधूनच माफ करून याला जामिनावर सुटका केली. हिला काही वाटत नाही का? हिनेच डील केलेलं असावं असं स्टेटमेंट द्यायला त्याला भाग पाडलं असावं, असंच आता विक्रमसुद्धा मनात विचार करू लागतात. तर प्रेक्षकांना आता नंदिनी खूपच अशी कोसळली आहे, तिच्या खूप मोठा तिला धक्का बसलेला आहे. तर काव्याला सुद्धा, जीवाला आणि मानिनीला मात्र खूपच टेन्शन आले. तर पार्थसुद्धा पूर्णपणे खचून गेला आहे, कारण नंदिनी असं काही करू शकते याच्यावरती कोणाचाच विश्वास नाही आहे. मात्र रम्या आणि वसुआत्यांवरच विक्रमने विश्वास ठेवलेला आपण पाहतोय. तर प्रेक्षकांना आता पुढे काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. पण जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो आज आपण इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागात. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तर प्रेक्षकांनो आज जरा मी बाहेर गेली होती, त्यामुळे मला आहे ना रिव्ह्यूला म्हणजे खूप असं थकल्यासारखं वाटत होतं आणि म्हणूनच रिव्ह्यू मी असाच दिलेला आहे, कारण खूप घाई झाली असती, त्यामुळे थोडं शॉर्टमध्येच आज रिव्ह्यू दिला आहे मी. तर प्रेक्षकांनो आपण आज इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागात. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.